जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
चौडेश्वरी सहकारी सूतगिरणीत पाकिट संस्कृती बंद केल्याने काही जण संस्थेवर आरोप करत असले तरी कारभार पारदर्शी असून दर्जेदार सूत घेऊन उत्तम सूत धागा निर्मितीकडे लक्ष दिलं. नजीकच्या काळात सूतगिरणीस प्रगतीपथावर नेऊ असा विश्वास चेअरमन संजय महादेव कांबळे यांनी व्यक्त केला. संस्थेची 34वी वार्षिक सभा मिल साईटवर खेळीमेळीत झाली. प्रारंभी स्वागत व्हाईस चेअरमन कुमार कबाडे यांनी केलं, तर श्रद्धांजलीचा ठराव शिरीष कांबळे यांनी मांडला. विषयपत्रिकेचं वाचन प्रभारी कार्यकारी संचालक बाहुबली गाठ यांनी केलं. सर्व विषय एकमताने मंजूर झाले. कामकाजाची माहिती सांगताना चेअरमन कांबळे म्हणाले, कोष्टी समाजाचे सहकारातील ही एकमेव संस्था, ती बंद पडण्याचा काही जण प्रयत्न करतात. मागील संचालकाच्या गलथान कारभाराने संस्थेचं नुकसान झालं. नूतनीकरण आणि प्रदूषण मंडळाचा परवाना याकडे त्यांचं दुर्लक्ष झाल्याने दंडाचा 80 लाखाचा आर्थिक फटका बसला. सुतगिरणीस 2017पासून वीज सबसिडी मिळाली नाही. जुन्या मशिनरीमुळे उत्पादन खर्च वाढत आहे. संस्थेचे काही संचालक कामकाजात सहभागी होत नाहीत. फोन करून सूचना सांगतात आणि आक्षेप घेत आरोप करतात. आता त्यांनी राजीनामा दिला. सुतगिरणीत 57 कोटी 33 लाखांचा तोटा दिसत असला तरी त्यातील 37 कोटी घसारा आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. दरमहा कामगारांना पगार दिला जातो, तसेच सभासदांना दिवाळीसाठी सूत दर फरक रक्कम दिला जाणार आहे, अशी घोषणा केली. संस्थेचा संचित तोटा कमी करण्यासाठी मिल्सची अतिरिक्त जमीन विक्रीसाठी शासनाकडे परवानगी मागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी संचालक डॉक्टर गोविंद ढवळे, मनोहर मुसळे, राजेंद्र बिद्रे, सौ सुवर्ण सातपुते, सौ ज्योती वरुटे तसेच ज्येष्ठ नेते प्रकाशराव सातपुते आणि अन्य मान्यवर हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.